नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या जागेबद्दल बोलणार आहोत, सोमनाथ ज्योतिर्लिंग. आपल्याकडे बरीच माहिती आहे, त्याचा इतिहास, महत्त्व, अम, सगळ्या बाजू आपण बघूया. सुरुवात करूया हे नक्की कुठे आहे यापासून.
हो, हे गुजरातमध्ये आहे, सौराष्ट्र रिजनमध्ये प्रभास पाटण म्हणून जी जागा आहे तिथे.
आणि आध्यात्मिकदृष्ट्या याचं महत्त्व म्हणजे शिवपुराणात जे सांगितलंय त्याप्रमाणे हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी पहिलं आहे.
अगदी बरोबर, पहिलं ज्योतिर्लिंग. आणि सोमनाथ नाव पण महत्वाचं आहे, म्हणजे चंद्राचा स्वामी.
हम्म.
अशी श्रद्धा आहे की इथे शिव एका तेजस्वी प्रकाश स्तंभाच्या रूपात, म्हणजे ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले, त्यांच्या असीम स्वरूपाचं प्रतीक.
हम्म. पण ह्या सोमनाथ नावामागे एक पौराणिक कथा आहे, बरोबर? चंद्र आणि त्याचे सासरे दक्ष प्रजापती.
हो, बरोबर. ती कथा अशी आहे की चंद्रदेवाने दक्षाच्या सत्तावीस मुलींशी विवाह केला होता, पण तो फक्त रोहिणीवरच जास्त प्रेम करायचा.
अच्छा.
त्यामुळे दक्ष नाराज झाले आणि त्यांनी चंद्राला शाप दिला की तुझी सगळी चमक निघून जाईल.
अरे बापरे.
मग
मग चंद्राने इथे म्हणजे ह्याच जागेवर येऊन शिवाची खूप मोठी तपश्चर्या केली, आराधना केली.
हा.
आणि मग शिवाने त्याला मदत केली.
हो, शिव प्रसन्न झाले. त्यांनी शाप पूर्णपणे तर नाही काढला, पण तो असा बदलला की चंद्राची चमक फक्त कृष्ण पक्षात कमी होईल आणि शुक्ल पक्षात परत येईल. आणि शिवाने चंद्राला म्हणजे सोमाला त्याचा तेज परत मिळवून दिलं, म्हणून शिव इथे सोमनाथ, सोमाचा नाथ स्वामी म्हणून ओळखले जातात.
वा, म्हणजे हा चंद्राचा आणि शिवाचा संबंध या जागेला खास बनवतो.
नक्कीच.
बरं, हे झालं पौराणिक महत्त्व. पण याचा इतिहास तो तर खूपच जुना आहे ना? ऋग्वेदात पण उल्लेख आहे म्हणतात.
हो, ऋग्वेद, स्कंदपुराण अशा जुन्या ग्रंथांमध्ये सोमनाथचा उल्लेख आहे. म्हणजे हे ठिकाण खूप प्राचीन आहे. पण इतिहासातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या मंदिरावर झालेले हल्ले आणि त्याची प्रत्येक वेळेस झालेली पुनर्बांधणी.
हो, हे मी ऐकलंय. म्हणतात की तब्बल सतरा वेळा हे मंदिर पाडलं आणि पुन्हा बांधलं गेलं. हे खरं आहे?
हो, हे खरं आहे. खूप वेळा हल्ले झाले. त्यातल्या त्यात एक हजार पंचवीस मधला महमूद गझनीचा हल्ला खूप जास्त विध्वंसक मानला जातो.
अच्छा.
मग नंतर अल्लाउद्दीन खिलजीच्या सैन्याने हल्ला केला आणि पुढेही असे हल्ले होत राहिले.
म्हणजे केवळ एका वास्तूवरचा हल्ला नव्हता हा.
नाही, अजिबात नाही. हा लोकांच्या श्रद्धेवरचा हल्ला होता. पण प्रत्येक वेळेस लोकांच्या श्रद्धेने आणि चिकाटीने ते मंदिर पुन्हा उभं केलं. त्यामुळे याकडे केवळ विध्वंस म्हणून नाही बघायला पाहिजे. ही लोकांच्या श्रद्धेची, त्यांच्या संस्कृती टिकवून ठेवण्याच्या जिद्दीची कहाणी आहे.
बरोबर.
म्हणजे एक प्रकारे लवचिकतेचं प्रतीक आहे हे.
अगदी. आणि मग आधुनिक काळात सरदार वल्लभभाई पटेल त्यांच्या पुढाकाराने हे मंदिर पुन्हा बांधलं गेलं, जे आपण आज बघतो.
हो, एकोणीसशे एक्कावन्नमध्ये नाही का?
हो, एकोणीसशे एक्कावन्नमध्ये सध्याचं मंदिर बांधून पूर्ण झालं. चालुक्य स्थापत्यशैली वापरली आहे. खूप सुंदर कोरीव काम आहे, भव्य खांब, उंच शिखर, बघण्यासारखं आहे खरंच.
आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट मी वाचली होती याच्या लोकेशनबद्दल. म्हणजे असं म्हणतात की मंदिराच्या जागेपासून थेट दक्षिण ध्रुवापर्यंत समुद्रात एकही जमिनीचा तुकडा नाही.
हो, हे खरंय. हे त्याचं एक भौगोलिक वैशिष्ट्य आहे. मंदिराच्या आवारात एक स्तंभ पण आहे, बाणस्तंभ म्हणतात त्याला. त्यावर एक बाण समुद्राकडे आहे आणि हेच लिहिलेलं आहे की इथून दक्षिण ध्रुवापर्यंत सरळ रेषेत जमीन नाही.
कमाल आहे. या जागेचं काही वेगळं महत्त्व असेल का प्राचीन काळी?
व्यापारी वगैरे असू शकतं. हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर. त्यावर अजून संशोधन व्हायला पाहिजे.
बरोबर. अच्छा, मंदिराच्या परिसरात अजून काय काय आहे?
मुख्य शिवलिंग तर आहेच, त्याशिवाय तिथे त्रिवेणी संगम आहे. म्हणजे सरस्वती, कपिला आणि हिरण्य या तीन नद्या इथे मिळतात असं मानलं जातं. आणि संध्याकाळी तिथे लाईट अँड साऊंड शो असतो. त्यात मंदिराचा पूर्ण इतिहास खूप छान पद्धतीने दाखवतात.
म्हणजे पर्यटकांसाठी आणि भाविकांसाठी सगळं आहे.
मोठं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक केंद्र बनलंय. श्री सोमनाथ ट्रस्ट त्याचं व्यवस्थापन बघते. देशभरातून, अगदी जगभरातून लाखो लोक येतात इथे.
महाशिवरात्री आणि कार्तिक पौर्णिमेला तर खूप गर्दी होत असेल.
हो, मोठे उत्सव असतात तेव्हा.
तर आपण जर सगळं एकत्र केलं तर सोमनाथ म्हणजे फक्त एक मंदिर नाही.
नाही.
त्यात पौराणिक कथा आहेत, एक सतत संघर्ष आणि पुनर्बांधणीचा इतिहास आहे, स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे आणि एक खास भौगोलिक स्थान आहे.
अगदी बरोबर म्हटलं. श्रद्धा, इतिहास, संस्कृती आणि भूगोल या सगळ्यांचा संगम आहे सोमनाथमध्ये.
जाता जाता एक विचार येतो मनात की इतके हल्ले झाले, इतक्या वेळा पाडलं गेलं, तरी त्याच पवित्र जागी लोकांनी पुन्हा पुन्हा ते मंदिर उभं केलं.
हं.
हे आपल्या श्रद्धेबद्दल आणि आपली सांस्कृतिक ओळख जपण्याच्या आपल्या वृत्तीबद्दल काय सांगून जातं? किती खोलवर रुजलेल्या आहेत या भावना? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.